मित्रांनो, parbhani घटनेवर नेमकं काय बोलावं तेच कळत नाही. एकतर मी दोन चार दिवस झालं अत्यंत दुःखी आहे. parbhaniची घटना असेल, बीडची घटना असेल आणि यानंतर शासनाची प्रशासनाची जी भूमिका आहे ती अत्यंत संशयास्पद आहे. आणि अशामध्ये मित्रांनो, ज्या पद्धतीने हे सर्व काही होत आहे त्यामुळे हृदयाला प्रचंड अशा वेदना होत आहेत. आणि आज सगळीकडे मी पाहत आहे, जो कोणी जो तो आंबेडकरी समाजाला उपदेश देत आहे. ॲक्च्युली आंबेडकरी समाज एवढा समर्थ आहे, एवढा सक्षम आहे, एवढा विद्वान आहे, एवढी त्याच्याकडे जाण आहे की तो समाज या देशाचं नेतृत्व करू शकतो. तो समाज या देशाला, या राज्याला, या समाजाला दिशा देऊ शकतो. एवढं सामर्थ्य या समाजामध्ये आहे. आणि अशा समाजावर जर आज किंवा अशा समाजाला जर आज कोणी उपदेश करत असेल तर मित्रांनो ते निश्चितच विचार करण्यासारखं आहे. मित्रांनो, जी घटना झाली विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं किंवा संविधानाच्या प्रतीचं जे विटंबन झालं, आणि मित्रांनो जरी तो मनोरुग्ण असला तरी त्याला ते कुणी करायला लावलं का? आणि या घटनेनंतर जी अस्वस्थता निर्माण झाली आणि या अस्वस्थ भावनेतून बंद पुकारण्यात आला आणि बंद हा पूर्णपणे शांततेच्या मार्गाने होता. तरी सुद्धा मित्रांनो आता जो काही हिंसाचार थोडाफार प्रमाणामध्ये झाला त्यामध्ये कोणी बाहेरचे शिरले होते का, किंवा आपल्यातलीच काय असतं माहिती का, घटना असते, माणूस संतप्त होत असतो, चार दोन जणांना राग अनावर होतो, हे सगळीकडे होत असतं. आणि अशा वेळी त्या लोकांनी केलं की बाहेरून त्यामध्ये काही जण शिरले होते की शिरवले गेले होते, या सर्व अनुषंगाने तपास तर झाला पाहिजे, परंतु तपास यंत्रणा किती निष्पक्षपणे तपास करतील तो भाग वेगळा आहे. तरी सुद्धा समाजाने यावर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीचं वातावरण सध्या राज्यामध्ये, देशामध्ये आहे आणि खास करून पुढं मी अत्यंत महत्त्वाचं सांगणार आहे, परंतु त्याच्या अगोदर एक गोष्ट सांगतो, नीट लक्षात ठेवा. या देशामध्ये, या राज्यामध्ये मला जर आज कोणाकडून अपेक्षा असतील तर त्या केवळ आणि केवळ जे लोक विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानतात, मग तो कोणत्याही जातीचा असो, त्या लोकांकडून मला अपेक्षा आहेत. कारण कारण मला सांगण्याची गरजच नाही, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की देशाची समाजाची वाटचाल कोणत्या दिशेने सुरू आहे. सगळीकडे जातीय विद्वेष पसरवला जात आहे, धार्मिक विद्वेष पसरवला जात आहे आणि देशाची वाटचाल विनाशाकडे सुरू आहे. संविधानाची जी मूल्य आहेत त्यातील पहिलंच मूल्य आहे समता, आणि ही समताच या लोकांना मान्य नाही. ज्या लोकांना समता मान्य नाही, मुळातच संविधान मान्य नाही, अशा लोकांच्या हातामध्ये शासन व्यवस्था आहे. आणि अशामध्ये जे लोक संविधानावर इतकं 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 जीवापाड प्रेम करतात, केवळ बाबासाहेबांनी लिहिलं म्हणून ते प्रेम करतात असं नाही, तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थाने समतेचे प्रतीक आहेत, हे खऱ्या अर्थाने मानवतेचे प्रतीक आहेत, हे खऱ्या अर्थाने जातीयंताचे प्रतीक आहेत. आणि ही जाणीव त्या समाजाला आहे. आणि जगातील सर्वोच्च, जगातील सर्वात उत्तम असं संविधान त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्याद्वारे जो हक्क आणि अधिकार मिळालेला आहे, त्याद्वारे जो स्वाभिमान मिळालेला आहे आणि त्यामुळे त्या संविधानाविषयी एक नाळ जुळलेली आहे, एक प्रेम जुळलेलं आहे आणि एक नातं जुळलेलं आहे. जसं रक्तमांसाचं नातं असतं अगदी त्या पद्धतीचं नातं जुळलेलं आहे. आणि त्यामुळे जर एखादे आईवडील असतील आणि त्या आईवडिलांना स्वतःच्या मुलाला जर काही त्रास झाला, कोणी जर त्रास दिला किंवा त्याला काही दुःख झालं तर त्याला किती वेदना होतात त्या आईवडिलांना, अगदी तशा वेदना या समाजाला होतात जर कोणी संविधानावर आच आणत असेल तर. सरकारने यातून धडा घेणं गरजेचं आहे. ॲक्च्युली मित्रांनो, पुढं जाण्या अगोदर अजून एक गोष्ट सांगतो. संविधान राज्यघटना हाच आपल्या देशाचा प्रमुख ग्रंथ आहे. संविधानानुसारच देश चालणार, चालत राहणार. कितीही या नतद्रष्ट शक्ती जरी आल्या तरी सुद्धा त्यांना झक मारून संविधानानेच देश चालवावा लागणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि अशामध्ये संविधान हा आधार असताना, कायदा हा आधार असताना, कायद्याचं राज्य, न्यायाचं राज्य हा आधार असताना आणि मग हे संविधानाचं पालन झालं पाहिजे, कायद्याचं पालन झालं पाहिजे. ही पहिली जिम्मेदारी कुणाची आहे?
तर प्रशासनाची, पोलीस यंत्रणांची, आमदार खासदारांची, लोकप्रतिनिधींची, मंत्रिमंडळाची. आणि मित्रांनो चोवीस तास चोवीस तास हेच लोक कायद्याचं उल्लंघन करताना दिसत आहेत आणि सर्वसामान्य लोकांना यांना सांगावं लागत आहे, अरे संविधानाचं पालन करा, कायद्याचं पालन करा. म्हणजे ज्यांच्यावर जिम्मेदारी आहे त्यांनाच सांगण्याची वेळ येत आहे आणि सांगण्याची वेळ जनतेवर येत आहे. म्हणजे आपणच कुठंतरी चुकत आहोत. आपण या लोकांच्या हातामध्ये जी सत्ता दिलेली आहे त्याचा विचार करणं गरजेचं आहे, त्यावर काहीतरी ॲक्शन प्लॅन बनवणं गरजेचं आहे, त्यावर मुव्हमेंट करणं गरजेचं आहे. आणि parbhani मध्ये जे झालं मित्रांनो, हिंसेचा मार्ग कदापिही स्वीकारायला नको होता. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक आंदोलनं केली, परंतु या मार्गाचा कधीही अवलंब केला नाही. आणि जे झालं ते झालं. आणि आक्रमकता ही आपल्या नागवंशीयांच्या रक्तामध्ये आहे. आपण सगळेजण संपूर्ण पंच्याऐंशी टक्के बहुजन समाज हा नागवंशी आहे आणि त्यामुळे आक्रमकता ही आपल्या रक्तामध्ये आहे, ती दिसून येते. परंतु आपल्याला भविष्याचा सुद्धा विचार करावा लागणार आहे. मला सांगण्याचा मुद्दा म्हणजे फक्त आशा तुमच्याकडून आहे. आता एकीकडे इतका तुम्ही बघता, तुम्हाला सांगण्याची गरज नाही, मी तुम्हाला सांगावं एवढा मी मोठा नाही, तुम्हाला सगळं माहीत आहे कशा पद्धतीचं वातावरण किंवा कशा पद्धतीने इतर लोकांना पूर्णपणे याची जाणीव नाही. या लोकांना ना संविधानाशी देणं घेणं आहे, या लोकांना कशाशीही देणं घेणं नाही. हे लोक गुलामीमध्ये धन्यता मानून जगणारे लोक आहेत. आता इतर जातीमध्ये, इतर समाजामध्ये सुद्धा पाच दहा टक्के वर्ग जागृत आहे, त्यांच्या मनामध्ये सुद्धा संविधानाबद्दल प्रचंड प्रेम आहे, आदर आहे. जितका आंबेडकरवादी समाजाच्या मनामध्ये संविधानाविषयी प्रेम आहे तितकंच प्रेम असणारा एक वर्ग आहे आणि त्या सर्वांना जोडून आपल्याला एक नवीन पर्व उभा करणं गरजेचं आहे. आणि ही जी अस्वस्थता आलेली आहे, ही अस्वस्थता मित्रांनो मागच्या अनेक वर्षांचा परिपाक आहे. ज्या पद्धतीने संविधानावर हमले होत आहेत, उघडपणे संविधानाची पायमल्ली होत आहे आणि उघडपणे सरकार हे संविधान विरोधी आहे. तुम्हाला असे किती बुवा बाबा दाखवू शकतो जे उघडपणे मनुस्मृतीचं समर्थन करतात.
आणि अशामध्ये मित्रांनो ही भावना निर्माण होणं, ही अस्वस्थता निर्माण होणं, अगदी माझ्यासारखा माणूस सुद्धा अस्वस्थ आहे आणि त्यामुळे ही अगदी साहजिक आहे. परंतु याला आपली कमजोरी न बनवता अधिक मजबूतीने कसं उभा राहता येईल आणि खास करून शैक्षणिकदृष्ट्या ज्या पद्धतीने शासनाने खाजगीकरणाचा रपाटा लावलेला आहे आणि येणाऱ्या भांडवलशाही व्यवस्थेमध्ये आपलं स्थान कसं निर्माण करता येईल आणि हे स्थान निर्माण करता करता आपल्या पोटापाण्याचा प्रश्न, करिअरचा प्रश्न सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. आणि हे सर्व करत करत ही राजव्यवस्था सुद्धा आपल्या ताब्यामध्ये कशा पद्धतीने येईल त्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. आणि संघटित होऊन अगदी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या मार्गावर चालून आणि द्रुत गतीने, आजचं युग हे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं आहे आणि या तंत्रज्ञानाचा वापर करून अगदी द्रुत गतीने हे करणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो जी अस्वस्थता आहे, जी खदखद आहे ती चांगल्या मार्गाने दाखवणं गरजेचं आहे. आणि ज्या वेळेस संविधानावर कोणी हमला करेल, बाबासाहेबांचा कोणी अपमान करेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणी अपमान करेल, त्यावेळेस सर्वांनी रस्त्यावर सुद्धा उतरणं गरजेचं आहे. आपली ताकद दाखवून देणं सुद्धा गरजेचं आहे. ती ताकद आपली मतदानातून सुद्धा दाखवून देणं गरजेचं आहे. आणि हे सर्व करताना मित्रांनो शांतता सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, कायद्याचं पालन सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता व्हिडिओ थोडा मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे मित्रांनो कन्क्लुजन शेवटी एवढंच करतो की काहीतरी विधायक करण्याची वेळ आलेली आहे, यातून काहीतरी नवनिर्मिती करण्याची वेळ आलेली आहे. कारण सरकारचं जे धोरण आहे ते आपल्याला आपली विचारधारा नष्ट करण्याचं आहे, संविधान नष्ट करण्याचं आहे. त्यामुळे मित्रांनो यावर संघटितपणे काहीतरी विधायक काम करणं गरजेचं आहे, ज्यामुळे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय या देशामध्ये नांदेल, मानवता या देशामध्ये नांदेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.